आणीबाणीच्या गौरवमूर्तींनी लोकशाहीला बळ दिलं, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. आणीबाणीच्या काळात लोकशाहीच्या रक्षणासाठी लढा देणाऱ्या एकोणचाळीस लोकशाही योद्ध्यांचा गौरव करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले की आणीबाणीच्या गौरवमूर्तींनी दाखवलेला संघर्ष नव्या पिढीसाठी प्रेरणादायी असून त्यांच्या लढ्यामुळेच आजची लोकशाही बळकट आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार येथे झालेल्या या कार्यक्रमात प्रसिद्ध साहित्यिक, माजी आमदार, सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्या वारसदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन आणि आणीबाणीतील गौरवमूर्ती या डिजिटल पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. डॉक्टर मिताली सेठी यांचे वक्तव्य. आज प्रशासनात कार्यरत असलेली तरुण पिढी ही आणीबाणीचा काळ अनुभवलेली नाही, परंतु त्या संघर्षातून लोकशाहीचा पाया घडला हे विसरू नये. साहित्य, लेखन आणि वाणी यांच्या माध्यमातून लोकशाही रक्षणासाठी केलेले योगदान आजही प्रासंगिक आहे. गौरवप्राप्त व्यक्ती आणि त्यांच्या भावना. उदयसिंग पाडवी, माजी आमदार. आणीबाणीच्या काळात आमचे संपूर्ण अस्तित्व उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला, मात्र आजचा सन्मान आमच्यासाठी अविस्मरणीय आहे. वाहरू सोनवणे, साहित्यिक. लोकशाहीच्या रक्षणासाठी आजही आम्ही सज्ज आहोत. मानधनवाढीसोबत अधिक सन्मानाची अपेक्षा आहे. नजूबाई गावित, कथालेखिका. मुलांचे संगोपन करत असताना अटक झाली, पण सत्यासाठीचा आमचा लढा थांबला नाही. लक्ष्मण कदम. भारत माता की जय म्हणणेही गुन्हा ठरले होते, मात्र आज सरकारने दिलेला सन्मान शब्दापलीकडचा आहे. चित्रप्रदर्शन आणि पुस्तिका प्रकाशन. जिल्हा माहिती कार्यालयाच्या सहकार्याने दीड दिवसात उभारलेले आणीबाणीतील गौरवमूर्ती या विशेष प्रदर्शनाचे उद्घाटन डॉक्टर सेठी यांच्या हस्ते झाले. यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील एकोणचाळीस बंदीजनांविषयी माहिती देण्यात आली. डिजिटल पुस्तिकेचे प्रकाशन हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. कार्यक्रमाचे आयोजन आणि सूत्रसंचालन सूत्रसंचालन जितेंद्र नांद्रे यांनी केले. आयोजनासाठी जिल्हा माहिती कार्यालयातील दिनेश चौरे, रवींद्र शिंदे, विकास नाटे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील शरद जाधव, संदीप शिंदे, प्रतीक वळवी यांचे विशेष योगदान राहिले. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.